नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थीचा हा व्हिडिओ आहे. खूप सुंदर अशी आपली ही पूजा पण झालेली आहे. जास्वंदीचे किती प्रकार आहेत बघा, किती कलर्स आहेत त्याच्यामध्ये. गुलाबी colour, red colour, white colour, खूप कलर जास्वंदीमध्ये आहेत. आणि इथे बघा आज मी बनवणार आहे तळणीचे मस्त असे मोदक. पटकन होतात. आज मी असं बनवते, नाही तर विळीवर ते खाऊन घेते, कारण ऐन मोमेंटला म्हणजे खूप पावणे नऊचा चंद्रोदय होता, पण माझ्याकडे नारळ आणि गुळच आठ वाजून दहा मिनिटांनी आला होता, त्यामुळे खूप उशीर झाला होता. त्यामुळं मी आज असं झटकीपट मिक्सरला लगेच फिरवून घेतलं आणि पीठ वगैरे मी आधीच मळून घेतलं होतं. तर खोबरं असं मी भाजायला ठेवलं आहे छान असं. थोडंसं तुपामध्ये, एक चमचा तुपामध्ये आपण खोबरं भाजून घ्यायचं आणि गूळ आपल्या चवीप्रमाणे म्हणजेच आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ आपण जर समजा दोन वाट्या आपलं खोबरं असेल तर एक दीड वाटी गूळ, तुम्हाला जसं गोड कमी जास्त लागतं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. इथे बघा मी पीठ पण भिजवून घेतलेलं आहे. पीठ भिजवताना थोडंसं तेलाचं मोहन आणि थोडासा रवा याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आणि हे गोळे बघा कसे कमी जास्त त्या प्र साईजला कमी जास्त त्याप्रमाणे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत. एकदम गोळे लाट्या लाटून घेतल्या की मग ते सारण पण आपल्याला भरायला बरं पडतं. तर मी इथं पहिले लाट्या अशा लाटून घेते बघा, पातळ अशा जरा लाट्या करून घ्यायच्या म्हणजे सुंदर असं ते खाताना असं जाडसरपणा तो जाणवत नाही. आणि याच्यामध्ये ना असं सारण भरून घ्यायचं. साईज तुम्हाला जसं हवं आहे तसं ती साईज तुम्ही करू शकता. आणि हे अशा प्रकारे बघा आपण याच्या पाकळ्या पाडून घेऊयात. मला खूप लेट झाला होता त्यामुळं मी आपलं घाईघाईमध्ये बनवते. आणि वरती बघा हे एक्स्ट्रा जे जे पीठ आहे ते आपण काढून घ्यायचं. खूप सुंदर होतात हे मोदक. झटकीपट जर बनवायचं असेल तर खूप छान आहेत. तांदळाच्या मोदकांना थोडासा वेळ लागतो पण ह्याला बिलकुल वेळ नाही लागत आणि खायला पण खूप सुंदर, बनवायला पण खूप पटकन होतात.
अशा प्रकारे मी फटाफट असे हे बनवून घेतले आहेत. आपल्याला आरती पण करायची होती, त्यामुळे बघा आपल्या इथं मोदक बनवून तयार आहेत. नऊला दहा मिनिट कमी असताना माझे मोदक बनवून झाले होते. इथं मोदक मी असे सगळे एकवीस मोदक बनवून घेतलेले आहेत बघा, छान असे. आज मी इथं व्हिडिओ काढते आणि मी इथं बनवते. माझी आई अशी मोदक बनवते तळणीचे, आणि इकडं मी कोकणात राहायला आल्यापासून मग मी तांदळाचे मोदक बनवायला शिकले. एक करत करत दुसरं पण कामाची आवरावरी असते, त्याप्रमाणे माझं पण तेच चाललं होतं. पातळ जर लाटी बनवली ना तर खूप सुंदर असे मोदक होतात आणि आतलं सारण पण असं एकदम रसरशीत बनवल्यावर ते चवीला पण खूप सुंदर लागतात बघा. तेलामध्ये छान आलटून पालटून मस्त असे मोदक तळून घ्यायचे चारी बाजूनी, त्यामुळं ते तेलात टाकलं की त्याचा कलर पण बघा कसा गोल्डन असा होतो. किती सुंदर बघा कलर आलेला आहे याला.
तळणीचे मोदक आपले तयार आहेत बघा. चला आपण आरती करून घेऊयात आता मस्तपैकी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.